नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ बघत असतो. आज सुद्धा असाच एक कायदेशीर माहितीचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. याच्या अगोदर आपण सरपंच जे काही जनतेतून सरपंच निवडणूक होणार आहे 2025 ते 2030 या कालावधीसाठी, याच्या संदर्भामध्ये एक दोन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बनवलेले होते की मागं एक दोन महिन्यापूर्वी जनतेतून सरपंच निवडीसाठी आरक्षणाची सोडत झाली होती. ही आरक्षणाची सोडत कशा पद्धतीने झाली, काय झाली, याच्या संदर्भामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये सगळी सविस्तर माहिती बघितलेली. आणि ही आरक्षण सोडत जाहीर झाल्याच्या नंतर आरक्षण सोडत सुद्धा झाली. <clears throat> प्रत्येक तहसील कार्यालयाने आरक्षण सोडत केली. प्रत्येक तालुक्यामध्ये <clears throat> वेगवेगळ्या तारखेला ही आरक्षण सोडत झालेली आहे. परंतु आरक्षण सोडत झाली, प्रत्येक गावासाठी सरपंच पदाचं आरक्षण जाहीर सुद्धा झालं. आणि त्या आरक्षण जाहीर झाल्याच्या नंतर सगळ्या गावातील, महाराष्ट्रामधील जेवढ्या जेवढ्या ठिकाणी आरक्षण सोडत झाली त्या प्रत्येक गावातील, सगळ्या गावातील हौशे नवशे गवशे सगळे कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते हे निवडणुकीच्या तयारीला लागले होते. काही गावामध्ये जागा कास्टला सुटली असेल तर कास्टचे लोक त्या जागेच्या संदर्भामध्ये कामाला लागले होते. ते कामं करायला, लोकांचे कामं करायला सुरुवात त्यांनी केली होती. तसेच ज्या ठिकाणी अपेक्षा होती ओपनला जागा सुटणार आहे ज्या गावची, परंतु त्या ठिकाणी जागा SC किंवा ST किंवा OBC ला सुटली, अशा ठिकाणी ज्या दिवशी आरक्षण सोडत होती, काही गावामध्ये इतकी बेकार परिस्थिती झाली की त्या गावामध्ये ज्या दिवशी आरक्षण सोडत झाली तहसील कार्यालयामध्ये सकाळी 11 वाजता आरक्षण सोडत झाली. आरक्षण सोडतच्या दिवशी ज्या काही लोकांचे लग्न होते गावामध्ये, लग्न असताना सकाळी वाढण्यासाठी गावामधील म्हणजे वाढण्यासाठी जेवायला कमी आणि वाढायला माणसं जास्त अशी परिस्थिती होती. कारण की त्या दिवशी सरपंचाचे आरक्षण सोडत होती. म्हणजे जे काही लोक इच्छुक होते सरपंच पदासाठी उभं राहण्यासाठी किंवा निवडणुकीसाठी, असे सगळे लोक त्या लग्नामध्ये उपस्थित. दुपारी 11, 11:30, 12 वाजता त्या गावातलं आरक्षण सोडत त्यांना माहीत झाली. जर त्या ठिकाणी अपेक्षा होती ओपनला जागा सुटणार आहे आणि अशा ठिकाणी जागा कास्टला सुटली, तर त्या लग्नामध्ये 12च्या नंतर हे सगळे हौशे नवशे गवशे गायब. दुपारून लग्नामध्ये वाढण्यासाठी एकही पुढारी त्या ठिकाणी तुम्हाला सापडणार नाही. कारण की आरक्षण सोडत झाली, आरक्षण म्हणजे जागा सुटली नाही तर उभंच राहायचं, नाही तर वाढायचं कशाला. इतक्या खालच्या पातळीवरचं राजकारण ग्रामपंचायतमध्ये असतं हे मला अनुभवाला मिळालेलं आहे. आणि बरेचसे लोक सांगतात की अशी परिस्थिती झालेली आहे, तर ते ठीक आहे. परंतु ह्या सगळ्या लोकांसाठी सांगतो, जे जे लोक गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते किंवा ज्यांनी ज्यांनी तयारी सुरू केली होती किंवा जे ज्यांचा भ्रम निराश झाला होता, जागा आपल्याला सुटायला पाहिजे होती पण त्यांना सुटली, किंवा कोणत्या कास्टला सुटायला पाहिजे होती किंवा त्यांच्या अपेक्षा भंग झालेला आहे की दुसऱ्या कास्टला सुटली, अशा सगळ्या लोकांसाठी आनंदाची बातमी म्हणायला हरकत नाही. कारण की जी सोडत राज्य सरकारने मागील 1-2 महिन्यापूर्वी घेतली होती, ही सोडत आता सरपंच पदाची आरक्षण सोडत ही आता रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे आता परत सरपंच पदाचे आरक्षण सोडत होणार आहे, नव्याने नव्याने होणार आहे. त्याच्या संदर्भामध्ये मी असं का बोलतोय, याच्या संदर्भामध्ये शासनाने एक अधिसूचना जारी केलेली आहे, एक परिपत्रक काढलेलं आहे. हे कशाच्या आधारे काढलेलं आहे, काय काढलेलं आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जर कायदेशीर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये तुम्हाला तुम्ही विचारू शकता. तर आपला व्हिडिओ सुरू करूया. बघा, एक 5 मार्च 2025 ला याच्यानुसार काय आलं, एक अधिसूचना काढली होती सरकारने की 5 मार्च 2025 नुसार सगळ्या राज्यामध्ये जे जनतेतून सरपंचाची निवडणूक होणार आहे, प्रत्येक गावाच्या सरपंचाचं आरक्षण आरक्षित केलेलं होतं ह्या अधिसूचनेनुसार. परंतु आता डबल सरकारने काय केलेलं आहे माहितीये का, एक अधिसूचना काढलेली ग्रामविकास विभागाने 13 जून 2025 ला एक अधिसूचना काढली की सगळ्या जिल्ह्यामधील पूर्णचे पूर्ण 34 जिल्ह्यामध्ये नव्याने आरक्षण सोडत घेण्यात यावी आणि तसं अधिसूचना काढलेली ग्रामविकास विभागाने. आणि त्याच्या संदर्भामध्ये 16 जूनला महाराष्ट्राचे सचिव यांनी सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना हे आरक्षण सोडतीच्या संदर्भामध्ये कारवाई करण्यासाठी आदेश दिलेले. हे बघा, हा GR आणि हे परिपत्रक तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसेल. मी ते तुम्हाला परिपत्रक वाचून दाखवतो. अगोदर मी तुम्हाला काय दाखवतो, जी अधिसूचना काढलेली आहे शासनाने, ही अधिसूचना तुम्हाला मी सांगतो. अधिसूचनेमध्ये काय दिलेलं आहे, ही बघा 13 जून 2025 ची अधिसूचना आहे. ही ग्रामविकास विभागाने अधिसूचना काढलेली आहे. याच्यामध्ये राज्यभरामध्ये मी थोडक्यात तुम्हाला सांगतो, पूर्ण अधिसूचना वाटल्यानंतर व्हिडिओ मोठा होईल, यामुळे मी तुम्हाला थोडक्यात याच्यात काय सांगतो. ग्रामपंचायतच्या जे काही 2022 नुसार आणि जे काही सरपंच पदाचं आरक्षण निश्चित करायचं असतं याच्यात थोडक्यात माहिती दिलेली. आणि किती सरपंच राज्यभरामधील किती ग्रामपंचायतीचे सरपंच पदासाठी आरक्षण निश्चित करण्यास सांगितलेलं आहे ते सुद्धा आकडा सांगतो तुम्हाला मी. राज्यभरातील एकूण 24,924 ग्रामपंचायतचं आरक्षण सोडत करण्यासाठी या अधिसूचनेमध्ये सांगितलेले. त्याच्यापैकी अर्ध्या जागा म्हणजे 12,496 जागा या महिलांसाठी राखीव असतील. याच्यामध्ये कास्ट वाईज ज्या जागा दिलेल्या आहेत त्या कशा दिलेल्या आहे, अनुसूचित जातीसाठी 3262 जागा राखीव आहे, त्याच्यापैकी अर्ध्या जागा त्यांच्या महिलेसाठी राखीव राहतील. अनुसूचित जमातीसाठी आहे 1866 जागा, त्याच्यापैकी ज्या अर्ध्या जागा आहे 943 त्या त्यांच्या महिलेसाठी राखीव राहतील. आणि ओबीसी साठी आहे 6729 जागा राखीव ठेवलेल्या आहेत, त्याच्यापैकी 3373 जागा ह्या ओबीसीच्या महिलांसाठी राखीव राहतील. अशा एकूण 24,924 ग्रामपंचायतीचं आरक्षण सोडत ही 15 जुलै पर्यंत पूर्ण करण्यासाठी हे शासनाने परिपत्रक काढलेलं आहे आणि स्पष्ट जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहे. आता बघा, खाली तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची वाचून दाखवत नाही मी, तुम्ही ते PDF मध्ये बघू शकता. आता याच्यामध्ये बघा, परत आता ही जी सोडत झालेली आहे याच्या संदर्भामध्ये 15 जुलै पर्यंत कारवाई करण्यासाठी सांगितलेलं आहे. याच्या संदर्भामध्ये दोन बातम्या आलेल्या आहेत, तुम्हाला त्या बातम्या वाचून दाखवतो. एक लोकमतला बातमी आलेली, आजचीच बातमी आहे, 22 जून 2025 ची बातमी आहे. त्या बातमीमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, तुम्ही ती स्क्रीनवर बघू शकता. स्वप्नांना ब्रेक, भावी सरपंचाचा तोरा, सॉरी, स्वप्नांना ब्रेक, भावी सरपंचाचा तोरा उतरला, आरक्षण पुन्हा ठरणार. म्हणजे जे काय औषध नवशे गौशे त्यांच्यासाठी, काही लोकांसाठी आनंदाची बातमी, काही लोकांसाठी भ्रम निराश आहे, आणि ज्यांच्यासाठी आरक्षण सुटलं होतं त्यांच्यासाठी भ्रम निराश आहे, आणि ज्यांचं सुटलं नव्हतं त्यांना वाटत होतं आपल्यासाठी सुटायला पाहिजे किंवा ओपनला सुटायला पाहिजे, अशा लोकांसाठी आनंदाची बातमी असं म्हणायला हरकत नाही. याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे, आता प्रतीक्षा सुरू, 15 जुलैपर्यंत नव्याने आरक्षण सुनिश्चित करण्याचे शासनाचे आदेश दिलेले आहेत. अशा पद्धतीची बातमी, ती बातमी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. परत एक दुसरी बातमी त्याच्यामध्ये, ही सुद्धा याला आलेली आहे, पेपरला आलेली आहे, लोकमतला आलेली आहे. 24,924 सरपंच पदाचे आता नव्याने आरक्षण, राज्यातील 34 जिल्ह्यातील प्रवर्ग न्याय आरक्षण निश्चित, 12,496 सरपंच पदे महिलांसाठी आरक्षित. म्हणजे जेवढ्या जागासाठी सरपंच आहे त्याच्यापैकी अर्ध्या ह्या महिलांसाठी जागा राखीव आहेत. आता याच्यामध्ये स्पष्ट आदेश दिलेले आहे की 15 जुलै पर्यंत संपूर्ण जे काही जनतेतून सरपंच पदाचं आरक्षण सोडत होणार आहे, जी आता याच्या अगोदर सरपंच पदाचे आरक्षण सोडत झाली होती ती रद्द केलेली आहे असं स्पष्ट होतं याच्यावरून. परंतु मला जो संभ्रम आहे तो मी तुम्हाला सांगतो. याच्यातून मला एक गोष्ट समजली नाही, ती म्हणजे याच्यामध्ये जे 5 मार्च 2005 जे परिपत्रक होतं, अधिसूचना होती शासनाची, ती सुद्धा संदर्भामध्ये दिलेली त्यांनी, आणि 23 जून 2025 सुद्धा पत्र दिलेलं आहे त्यांनी. मला एक गोष्टीचा संभ्रम आहे याच्यामध्ये, ज्या जुन्या 1-2 महिन्यापूर्वी ज्या आरक्षण सोडत झालेल्या सरपंच पदाच्या त्या सुद्धा रद्द केलेल्या आहे, याच्यामध्ये कुठेही परिपत्रकामध्ये दिलेलं नाही. फक्त याच्यामध्ये 24,000 ह्या सगळ्या 34 जिल्ह्याच्या सोडत करण्यासाठी सांगितलेले किंवा ज्या आधी झालेल्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहे, असा कुठलाही उल्लेख ह्या याच्यामध्ये अधिसूचनेमध्ये मध्ये पण नाही आणि या परिपत्रकामध्ये पण नाही. त्याच्यामुळे हा संभ्रम एक कायम आहे की ज्या मागच्या 2 महिन्यापूर्वी जी सोडत झाली होती त्या जिल्ह्याची वगळून बाकीच्या उर्वरित जिल्ह्यासाठी किंवा ज्या तालुक्याची झाली होती ती वगळून बाकीच्या तालुक्यांसाठी हा आदेश आहे किंवा नाही याची कुठली स्पष्टता या आदेशामधून होत नाही. त्याच्यामुळं हा एक संभ्रम आज रोजी माझ्या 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 मनामध्ये कायम आहे की बाबा ज्या झालेल्या आहेत त्या सोडून करायच्या की सरसगट नव्यानं करायच्या, हा एक संभ्रम याच्यामध्ये दिलेला आहे, कारण की त्याचा संदर्भ त्याच्यामध्ये दिलेला आहे, त्याच्यामुळं सांगतोय. आता तुम्ही म्हणता कुठलंही कारण नसताना, काहीच कारण नसताना शासनाने किंवा ग्रामविकास विभागाने ह्या सरपंच पदाच्या आरक्षण सोडतसाठी रिपीट का का करत आहे की सरपंच पदासाठी एकदा आरक्षण सोडत झाली, डबल का करत आहे, याच्यामध्ये काही कारण घडलं का? तर हे जे परिपत्रक आहे किंवा ही जी अधिसूचना दिलेली आहे, अधिसूचनेमध्ये कशामुळे हे आरक्षण सरपंच सोडत नव्याने करण्यात येते याचं कुठले कारण दिलेलं नाही. फक्त आरक्षण सोडत नव्याने 15 जुलै पर्यंत कंप्लीट करायची असं स्पष्ट ग्रामविकास विभागाने सांगितलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने 16 जूनला एक परिपत्रक काढलेलं आहे, जे तुम्ही स्क्रीनवर बघितलेलं आहे. ते परिपत्रक काढलेलं आहे महाराष्ट्राच्या सचिव यांनी आणि सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की 15 जुलैच्या आतमध्ये सगळ्या सरपंचाच्या गावनिहाय सोडती आरक्षण सोडती पूर्ण करायच्या अशा पद्धतीने सांगितले. पण परिपत्रकामध्ये जरी कशामुळे हे आरक्षण सोडत नव्याने होत आहे, पहिली का आरक्षण सोडत कशामुळे रद्द करण्यात आलेली हे जरी परिपत्रकामध्ये नसलं तरी सुद्धा बातमीमध्ये एका दिलेलं आहे, बातमीमध्ये दिलेलं आहे बघा. जी बातमी तुम्हाला मी तुमच्या स्क्रीनवर दिसेल, 24,924 सरपंच पदाचे आरक्षण आता नव्याने आरक्षण, त्याच्या खाली तुम्हाला ती बातमी वाचून दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की हे नवीन आरक्षण सोडत कशामुळे काढण्यात येते. राज्यातील सरपंच पदाचे आरक्षण गेल्या 5 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार निश्चित करण्यात आले होते. मात्र यापूर्वी राबवण्यात आलेली प्रक्रिया रद्द करून राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागामार्फत 13 जून रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार राज्यातील 24,496 सरपंच पदाचे प्रवर्गणी आरक्षण नव्याने निश्चित करण्यात आले. त्यापैकी 12,496 सरपंच महिलांसाठी आरक्षित करण्यात आले. यापूर्वी गेल्या 5 मार्च 2025 रोजी राज्य शासनाने ग्रामविकास विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार, म्हणजे ही जुनी अधिसूचना आहे, त्याच्यानुसार जी सोडत झाली होती ती मागची झाली होती. अधिसूचनेनुसार राज्यातील सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यात आले होते. दरम्यान सर्वोच्च न्यायालयातील विशेष अनुमती याचिका प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने 6 मे 2025 रोजी दिलेल्या आदेशास अनुसरून गेल्या मार्च रोजीच्या अधिसूचना अधिक्रमित करून पुढील 5 वर्षाच्या कालावधीसाठी सरपंच पदाच्या प्रवर्गणी आरक्षणाची अधिसूचना राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागाने 13 जून रोजी नव्याने प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कशामुळे काढलेलं आहे? ह्या बातमीमध्ये दिलेलं आहे, त्या अधिसूचनेमध्ये दिलेलं नाही की 6 मे रोजी विशेष अनुमती याचिकेमध्ये सुप्रीम कोर्टाची विशेष अनुमती याचिकेमध्ये ह्या त्याच्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्या 34 जिल्ह्यामध्ये हे नव्याने आरक्षण सोडत होणार आहे. ही गोष्ट तुम्हाला याच्यावरून लक्षात आली असेल. अधिसूचनेमध्ये किंवा त्या परिपत्रकामध्ये या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा किंवा कुठलाही संदर्भ दिलेला नाही, परंतु हा बातमीमध्ये संदर्भ दिलेला आहे. त्याच्यामुळे ही जी सरपंच पदाची आरक्षणची सोडत आहे ही आता नव्याने होणार आहे, ही एक गोष्ट मात्र निश्चित झालेली आहे. म्हणजे जे काही लोक गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते आणि जे लोक सरपंच पदाचं आरक्षण दुसऱ्याला सुटल्यामुळे नाराज होते, अशा दोघांसाठी सुद्धा ही बातमी सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात लोकांसाठी, कारण की ग्रामपंचायत निवडणूक म्हणलं की गावातील प्रत्येक माणूस याच्यामध्ये उत्सुक असतो. प्रत्येक माणसाला याची एक जिज्ञासा असते ग्रामपंचायत निवडणुकीच्या संदर्भामध्ये आणि हीच जिज्ञासा आता त्याच्यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतोय, जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टीची माहिती व्हावं. आणि आता शासन खाली सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी 15 जुलै पर्यंत नव्याने सरपंच पदाचे आरक्षण सोडत घ्यायची आहे, म्हणजे सगळी प्रक्रिया नव्याने करायची आहे. त्याच्यामुळे आता ही गोष्ट लक्षात घ्या. सध्या आता जे आरक्षण सुटलं होतं सरपंच पदासाठी आणि जे लोक हे आरक्षण डोळ्यासमोर ठेवून कामाला लागले होते त्यांनी आता थोडे वेळ विश्रांती जरी केली तरी चालेल, काही हरकत नाही, कारण की आरक्षण डबल कोणाला सुटेल याची शाश्वती नाहीये. आता डबल आरक्षण सुटलं की डबल तुमचे काम तुम्ही सुरू करू शकता, कारण की दुपारी लग्नातून आरक्षण आपल्यासाठी नाही सुटलं नाही किंवा ओपनसाठी सुटलं नाही म्हणून दुपारी लग्नातून वाढण्यामधून गायब होणारे इथपर्यंत आपण लोक बघितलेले, त्याच्यामुळं काम स्टॉप करायला काही हरकत नाही. त्याच्यामुळं हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवत आहे. एक गोष्ट जाता जाता सगळ्यात परत सांगतो की जी आरक्षण सोडत झालेली ती रद्द झालेली आहे, नव्याने परत 15 जुलै पर्यंत आरक्षण सोडत होणार आहे सरपंच पदासाठी थेट निवडणूक. व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.